Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विद्यार्थिनींच्या तक्रारीनंतर आमदार सुहास बाबर चांगलेच आक्रमक झालेत. विटा आगाराच्या ढिसाळ कारभाराविरोधात विद्यार्थिनींनी थेट आमदारांचे घर गाठलंय. विद्यार्थिनींच्या समस्या ऐकून आमदारांनी विटा आगाराच्या अधिकाऱ्यांना थेट दम ठोकलाय. आध्यात्मिक वातावरणात असलेल्या आमदार सुहास बाबर यांनी विद्यार्थिनींच्या तक्रारीनंतर विटा आगाराला थेट दणका दिलाय. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियात मात्र चांगलाच व्हायरल झालाय. तर दुसरीकडे विटा आगारात मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे धाबे मात्र चांगलेच दणाणलेत. आमदार सुहास बाबर यांच्या या आक्रमक भूमिकेनंतर विद्यार्थ्यांमध्ये मात्र आनंदाचे वातावरण निर्माण झालंय.
लागत नाही. आणि तो कोण कंडक्टर आहे ते त्यांना जरा बघा कोण होता ह्या 5 दिवसात, त्या मुलींना कसाही बडबडतोय, बस थांबवत नाही. हा हो, कोण आहे बघा आपल्या डेपोची गाडी अजिबात चालणार नाही त्याचा कोण आहे बघा, त्याचा बंदोबस्त करून टाकू लगेच. आणि मुलींची व्यवस्था करून द्या, अजिबात चालणार नाही. त्यांची किती 12ची किती 11:30 11:45
बाराची
12ची लावायची, त्यांना जरा थोडं 11:30 कंप्लीट करा, टायमिंग पुढे घ्या.
सकाळची 7ची बस
हा. बघा, कुठं थांबवत नाही आपल्या इथे 500 तिथे थांबवत नाही बघा ते.
सकाळी 7. देशमुख.
हा.
दिले आपण पत्र.
कोण कोण आहे कंडक्टर मला माहिती पाहिजे, नाव पाहिजे.
HV Chavan म्हणून conductor.
HV Chavan कोण आहे बघा, त्याला बोलवून घ्या. हा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.